सर्वांना जय जोहार, जय आदिवासी. मी सुमन राहुल गावित. मी महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्हा नवापूर तालुक्यातील भोकळझरी या पेसा ग्रामपंचायतीचे सरपंच. माझ्या गावात शंभर टक्के आदिवासी कुटुंब राहतात. विशेष म्हणजे आज जागतिक आदिवासी दिवस आहे. आजही आम्ही आमच्या आदिवासी रूढी परंपरा जतन करून मायेच्या मायेने पर्यावरणाचे संवर्धन करत गावाच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासाकडे वाटचाल करीत आहेत. आज आमच्या गावात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शंभर टक्के लाभार्थ्यांना घरकुल देण्यात आले आहे आणि शंभर टक्के पूर्ण करण्यात आले आहे. प्रत्येक कुटुंबाला आम्ही स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधून दिले आहे. गावात सार्वजनिक शौचालये असून माझं गाव O D O D plus model गाव म्हणून ओळखले जाते. आम्ही आमच्या गावात सार्वजनिक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावले आहेत. माझ्या गावात ग्रामसभेत ठराव घेऊन बालविवाह बंदी, अंमली पदार्थ बंदीची प्रभावी अंमलबजावणी केलेली आहे. आमच्या आदिवासी समाजाची ओळख ही जल, जंगल, जमीन आहे. वृक्ष लावून त्याचे संवर्धन करून त्याचं जंगल आ जंगल वाचवित आहोत. जलजीवन मिशन अंतर्गत आम्ही शंभर टक्के घरांना नळ कनेक्शन दिले आहे. मनरेगामधून गावात शोषखड्डे तयार करण्यात आले आहे. शाळा, अंगणवाडी, सार्वजनिक इमारतींवर रेन वॉटर हार्वेस्टिंग करण्यात आले आहे. अशा प्रकारे आम्ही जल संवर्धन आणि जमिनीचे संवर्धन करत आहोत. माझ्या जलसंवर्धन कामाची दखल घेऊन दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीसच्या जागतिक महिला दिवशी महाराष्ट्र शासनाकडून गौरवण्यात आले आहे. माझ्या गावाला स्मार्ट गाव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. केंद्र शासनाकडून पंडित दीनदयाळ राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. या सर्व कामाची दखल घेऊन आज मला लाल किल्ल्यावरील ध्वजारोहण समारंभाला विशेष अतिथी पंचायती राज मंत्रालयाने बोलवले आहे. माझं नाही तर माझ्या ग्रामपंचायतीतील सर्व लहान थोरांचा सन्मान आहे. मला अभिमान आहे, मी माझ्या गावाचं नाव दिल्लीपर्यंत नेले. जय जोहार, जय आदिवासी.